नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषय प्रथम भाषा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत स्टार्स प्रकल्पाअंतर्गत घेतल्या जाणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका मराठी विषयाची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण साठ गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इंग्रजी गणिताची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल चालू शैक्षणिक वर्षाच्या सरावासाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
संकलित मूल्यमापन दोन दोन हजार पंचवीस एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आणि पन्नास गुण हे लेखी कामासाठी आहेत. सर्वप्रथम आपण तोंडी कामासाठी असलेले प्रश्न पाहू. बघा, ही तोंडी चाचणी दहा गुणांसाठी. त्यातला पहिला प्रश्न अ भाग आपल्याला चार गुणांसाठी विचारलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा एक परिच्छेद दिलेला आहे, आपल्या पाठ्यपुस्तकातलाच आहे. कोणत्या पाठातला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. हा परिच्छेद आपण वाचायचा आहे आणि चार गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर आ भागामध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत परिच्छेदमध्ये शोधून. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकातली एखादी कविता म्हणून दाखवायची आहे शिक्षकांना आणि दहा गुण अशा पद्धतीने प्राप्त करायचे आहेत. त्यानंतर उरलेल्या पन्नास गुणांसाठी आपल्याला लेखी चाचणी द्यावायची आणि त्यात आपल्याला यासारखे प्रश्न विचारले जातील. प्रश्न तिसरा बघा, एक परिच्छेद दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे मनातल्या मनात आणि त्यानंतर परिच्छेदवर आधारित या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधून लिहायची आहेत. बघा, ती या ठिकाणी लिहून दाखवलेली आहे. प्रश्न चौथा, चित्र दिलेलं एक बैलपोळ्याचं, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित त्या चित्राचं वर्णन आपल्याला सात ते आठ वाक्यामध्ये या पद्धतीने लिहायचं आहे. प्रश्न पाचवा बघा, सूचनेनुसार कृती पूर्ण करा चार गुणांसाठी.
प्रश्न सहावा, कवितेचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत सहा गुणांसाठी. बहुमोल जीवन ही कविता या ठिकाणी दिली आहे. बघा त्या कवितेवर आधारित प्रश्न. प्रश्न सातव्यामध्ये आपल्याला संवाद लेखन करायचं आहे. तुम्ही स्वतः आणि तुमचे आजी आजोबा दिलेल्या विषयावर आधारित. प्रश्न आठवा आहे चार गुणांसाठी. दिलेली जाहिरात आपण वाचायची आहे आणि त्या जाहिरातीवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर ई भाग बघा, जाहिरातीवर आधारितच. प्रश्न नवव्यामध्ये आपल्याला सूचनेनुसार कृती करायची आहे. एक परिच्छेद दिलेला आहे, त्याच्या रिकाम्या जागी आपल्याला कंसातले शब्द टाकायचे आहेत. त्यानंतर योग्य पर्याय निवडायचा आहे. ई भागामध्ये सूचनेनुसार कृती करायची, दिलेली म्हण ओळखायची आहे आणि ती लिहायची सुद्धा आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला विरामचिन्हांचा वापर करायचा आहे दिलेल्या वाक्यामध्ये. प्रश्न दहाव्यासाठी आपल्याला एक उतारा दिलेला आहे सहा गुणांसाठी, त्याचं आपण वाचन करायचं आहे मनात आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधून लिहायची आहेत.
त्यानंतर अकरावा प्रश्न, त्यामध्ये दुकानदाराची मुलाखत घ्यायची आणि पाच प्रश्न लिहायचे. शेवटचा प्रश्न बारावा, त्यामध्ये दिलेली सूचना वाचायची आणि कृती करायची. सहा गुणांसाठी ह्या प्रश्न. बघा, आज्ञार्थी वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य आपल्याला शोधायचे दिलेल्या वाक्यांमधून आणि ते लिहायचे. त्यानंतर शब्दांचे अवयव प्रकारानुसार वर्गीकरण करायचे आहे. ई भागामध्ये आपल्याला अचूक शब्दाच्या पर्यायाला गोल करायचे आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.